हॅलो, नमस्कार. मी नेहा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर श्रीश अँड मम्मा. आज मी तुमच्याशी माझं संडेचं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. Sunday is a holiday असं म्हणतात, पण आम्हा बायकांसाठी संडे हा कधीच हॉलिडे नसतोच. संडे म्हणजे आमच्यासाठी नेहमीप्रमाणेच वर्किंग डे असतो. दिवसभर काम केल्यानंतर, घराची साफसफाई झाल्यानंतर आता इथे मी देवपूजा करायला घेतली आहे आणि थोडंसं श्रीसोबत टाईम स्पेंड करत आहे. इथे हा मला त्याच्या पोएम्स सांगत होता, म्हणजे बोलून दाखवत होता त्याच्या भाषेमध्ये बडबडते बोलनुसार. त्यानंतर रात्रीचं जेवण इथे बनवायला घेत आहे मी, पण यांना ऑमलेट खायचं होतं दोघांना पण, तर हे म्हणाले मीच ऑमलेट करून देतो, तू स्वयंपाकाचं बघ. तर मी इथे स्वयंपाकासाठी मसाला वगैरे रेडी करत होती, कारण आज संडे स्पेशल होता आमच्याकडे एग करी. इथे मी अंडे वगैरे बॉईल करायला ठेवत आहे आणि हे ऑमलेट बनवून राहिले श्रीस आणि स्वतःसाठी. असं किचनमध्ये टाईम स्पेंड करायला भरपूर कमी वेळ मिळते. फक्त ते राहते संडे किंवा वेनसडेला जेव्हा ऑमलेट वगैरे बनवते बस तेव्हाच हे दोघंजण इथे येतात, अदरवाईज सहसा येत नाही. मीच किचनमध्ये राहते. आमच्या श्रीश बघा, त्याला ऑमलेट खायची एवढी उत्सुकता आहे की कधी रेडी होते, कधी खायला मिळेल असं झालं आहे त्याचं, कारण त्याला ऑमलेट भरपूर आवडते. पण आम्ही त्याला कमी प्रमाणातच देतो, कारण ते शरीरासाठी गरम असते त्यामुळे. तर आता इथे मी मसाला बनवायला घेतला आहे.
बुधवार आणि रविवारच आमच्याकडे नॉनव्हेज बनवल्या जाते. त्यामध्येही चिकन आणि फिश करी हेच दोन आम्ही बनवत राहतो. पण यावेळेस याच्या पप्पाची इच्छा झाली, शिरीषच्या पप्पांची इच्छा झाली की अंडा करी बनव, तर मग मी अंडे बनवायला घेतले आहे तिथे. आणि आता यांना बॉईल झाल्यानंतर तळून घेत आहे, डीप फ्राय करत आहे. आणि मला तर डीप फ्रायवालीच अंड्याची भाजी आवडते. तुम्हाला कशा प्रकारची आवडते नक्की कमेंटमध्ये सांगाल. आणि इथे मी भाजी बनवायला घेतली आहे. तर भाजी बनवता वेळेस त्याच कढईमध्ये जिथे अंडे तळले त्याचमध्ये मसाला जो आपला कांदा, लसूण, अद्रक आणि जे काही गरम मसाले आपण ॲड करतो ते ते तेलामध्ये भाजून घेते मी. आणि कांद्याची सेपरेट फोडणी वगैरे काही देत नाही. त्यानंतर त्या टोमॅटो टाकून देते, म्हणजे जेणेकरून मसाल्यासोबत टोमॅटोसुद्धा त्यामध्ये शिजून जाणार. नंतर मग टाकते जगभरातले मसाले, ते म्हणजे तिखट, दोन प्रकारचे तिखट मी यूज करते, एक म्हणजे कलरिंगसाठी आणि एक तो तेज आहे तो घरची आमची जी वाडी आहे त्या मिरचीचा तिखट आहे तो. त्यानंतर मसाले, गरम मसाला, हळद, मीठ, बस एवढंच, ते रोजच असते. आणि मला काय का सगळ्याच बायकांना एक सवय असते की जिथे आपण मसाला मिक्सर ग्राइंडरमध्ये ग्राइंड केलेला मसाल्याचा जो भांडा असतो तिथला मसाला सगळा डब्यात जो उरला असेल तो डब्यात काढून ठेवायचा आणि डब्याला चाटून पुसून जो काही पाणी असेल तो भाजीमध्ये टाकतो. ही म्हणजे प्रत्येक गृहिणीला ही सवय आहेच, मलाही आहे. तर इथे माझी अंडा करी बनवून झाली आहे. त्यानंतर मी बनवलं होतं बोंबीलचा ठेचा, बोंबील आणि मिरची यांचा ठेचा बनवला होता. तर दोनच बोंबील घेतले होते मी, कारण दुसऱ्या दिवशी होता सोमवार आणि सोमवारला आम्ही नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे दोन बोंबील घेतले, त्यांना गॅसवरच भाजून घेतले. त्यानंतर त्यांना स्वच्छ केले आणि एक साईडला तव्यावर मिरची आणि लसूण भाजून घेतलं आहे. आणि लसणचे सालटे मी काढले नाही आहे, फोत्रं काढले नाही आहे, कारण त्याच प्रकारे बनवल्या जाते, त्याची चव भारी लागते म्हणून. आणि त्यामध्ये जिरं मीठ टाकून त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड केलं आणि प्लस जे भाजलेले बोंबील त्याला पाण्यामध्ये स्वच्छ केले आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून जो काही ठेचा होता थोडंसं गंजामध्ये तेल घेऊन त्याला 3 मिनटं होऊ दिलं आहे. तर आपला मिरची बोंबीलचा ठेचा तयार झाला. त्यानंतर पोळ्या करायला घेतला. सगळं स्वयंपाक झाल्यानंतर इथे मी किचन कट्टा आणि गॅस शेगडी वगैरे कापड ओलं करून पुसून घेतली आहे. तर बघा आज आमच्या जेवणामध्ये काय आहे, अंडा करी, बोंबीलचा ठेचा, भात आणि पोळी. तर या सगळे जेवायला किचन ओटा स्वच्छ करून झाल्यानंतर आम्ही सगळे जेवण करायला बसलो. इथे श्रीचं चालू होतं कोणाकडलं घ्यायचं आणि कोणाकडलं नाही, सिलेक्शन चालू होतं.
तिथं पाहू पाहू सांगताय करते तो. जेवण करून झाल्यानंतर भांडे वगैरे जे काही असतात अगोदरचे आणि जेवण झाल्यानंतरचे सगळे मी रात्रीच नेहमी स्वच्छ करून ठेवते, जेणेकरून सकाळी कामं आपले भरपूर वाचतात आणि एखाद्या वेळेस समजा उठायला उशीरही झालं तरी टाईम मॅनेजमेंट होऊन जाते. त्यानंतर 10 मिनटं असतो आमचा वॉकिंगचा टाईम. तर आम्ही तिघंही इथे रूमसमोरच भरपूर मोकळी जागा आहे, तर तिथेच वॉक करत असतो आणि सोबत याला हिला सायकलवर फिरवत असतो. आणि वॉक करून झाल्यानंतर इथे मी बेडरूममध्ये झोपण्याची तयारी करत आहे. ॲक्च्युली इथे झोपाय म्हणजे जेव्हा मूड राहिला तरच आम्ही इथे झोपायला येतो, नाहीतर हॉलमध्ये कूलरमध्ये झोपावं लागते. आणि इथे सगळं व्यवस्थित करून झालं, कारण इथे दिवसभर श्रीश खेळत असतो आणि त्याचे सगळे खेळभांडे इथे पसरलेले असतात. आणि मग त्यानंतर 9:30 वाजता मी इथे एका कस्टमरचं ब्लाऊज शिवायला घेतला आहे. सध्या तर मी शिवतच नव्हते एवढ्यामध्ये, तर भरपूर असं पेंडिंग काम चालू आहे. रोज कस्टमर येऊन जातात की झालं आहे का, झालं आहे का, आणि कस्टमर रोजचे वाढत आहे. तर आता कामाला जरा जास्त स्पीड द्यावं लागेल, जेणेकरून सगळ्यांची ब्लाऊज ड्रेसेस वगैरे लवकर शिवून झाल्यात पाहिजे. तर हा होता माझा संडेचा आजचा रुटीन. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि भेटूया आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि गुड नाईट.